संघाकडून जय हनुमान वेळवण संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये सातचा फुल डिफेन्स. काल ज्या डिफेंडरने कमाल दाखवलेली आहे जर्सी क्रमांक अकरा, त्याच्यापासून सावध राहावं लागेल आणि त्याच रेडरच्या खाली किती गुण, एकूण दोन गुणांची कमाई. पहिल्याच रेड मध्ये प्रज्वल याच्यासाठी दोन गुण जय हनुमान झरेवाडीच्या खात्यामध्ये. जर्सी क्रमांक दोन या खेळाडूने सुद्धा काल जबरदस्त खेळ दाखवलाय. इथे सुद्धा बाबू याच्यावरती हा मोठा टच आहे आणि वेळवण संघाच्या खात्यामध्ये सुद्धा आता पहिला पॉइंट जातोय. दोन्ही संघाने आपापलं खातं खोललेलं आहे. स्कोर बोर्ड दोन एक. प्रज्वल याच्या माध्यमातून इथे पुन्हा एकदा मल्टी रेड पॉइंट पाहायला मिळते. दोन गुणांची कमाई. सलग दोन रेड मध्ये दोन्हीही रेड आपण पाहिल्यात मल्टी रेड पॉइंट. सुरुवातीलाच आक्रमकता दाखवणं ही एक खासियत आहे. इथे मात्र सिद्धेश याच्यावरती टोटच आणि रेग्युलर कॉर्नर मैदानाच्या बाहेर जातोय. इथे पाचचा डिफेन्स. आता मात्र बोनस अवेलेबल नाहीये, खोलवर जावं लागेल पॉइंट साठी. एकूण चार गुणांची कमाई झाली. चारही गुण प्रज्वल याच्या माध्यमातून संघाला मिळालेले आहेत. दोन रेड मध्ये दोन दोन असे एकूण चार पॉइंट आहेत प्रज्वल याच्या खात्यावरती. जर्सी क्रमांक बारा, इथे सहाचा डिफेन्स, इकडे मात्र बोनस अवेलेबल आहे. प्रज्वल यांच्यावरती हा टोटलचा अटेम्प्ट होता. प्रज्वल याला रीडिंग मध्ये बाद करण्यासाठी जर्सी क्रमांक दोन प्रज्वल याने मात्र वारंवार जर्सी मध्ये चेंजेस केलेले आपल्याला पाहायला मिळाले. पहिल्या सामन्यामध्ये जर्सी क्रमांक दोन मध्ये खेळला होता, दुसऱ्या सामन्यामध्ये जर्सी क्रमांक एक, त्यानंतर मात्र जर्सी क्रमांक दोन मध्ये इथे खेळताना मैदानाच्या बाहेर जावं लागेल. डॅश केला गेला प्रज्वल याला. इथे पाचचा डिफेन्स आहे जय हनुमान वेळवण संघाकडून. इथून निश्चितच थोडासा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जाईल जय हनुमान झरेवाडी संघावरती. एक मुख्य कॉर्नर आणि महत्वाचा रेडर, दोन अतिशय महत्वाचे खेळाडू इथे जय हनुमान झरेवाडी संघाच्या मैदानाच्या बाहेर आहेत. रिलाईव्ह करण्यासाठी टच पॉइंट आणावा लागेल.
प्रसाद याच्या माध्यमातून इथे बोनस मात्र मान्य केला जातोय, बोनस दिला जातोय हनुमान झरेवाडी संघाच्या खात्यामध्ये. बोनसमुळे पॉइंट तर निश्चित मिळेल, परंतु एखाद्या खेळाडूला रिलाईव्ह करता येणार नाही. Official time out. आणि तिसरी चढाई आहे जर्सी क्रमांक दोनच्या माध्यमातून इथे थर्ड रेड वरती. इथे बोनस अवेलेबल नाही आहे, पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल, पॉइंट घेणं खूप गरजेचं आहे. आणि इथे पॉइंट बहाल केला गेला, चेन पूर्ण येऊ शकली नाही. सिंगल पॉइंट जातोय जय हनुमान वेळवण संघाच्या खात्यामध्ये. इथे जर्सी क्रमांक आठ रेग्युलर रेडर मैदानाच्या बाहेर आहे, त्यामुळे सपोर्ट रेडरला इथे रेडिंग मध्ये कामगिरी पाहायला लागते. इथे प्रसादला सुद्धा गारद केलं जाते, जबरदस्त अँकल आणि तितका चांगला सपोर्ट देखील, बोनस दिला जातोय. जर्सी क्रमांक चौदा इथे तीनचा डिफेन्स आहे, सुपर टॅकलची संधी आहे. जर टॅकल केला गेला तर दोन गुणांची कमाई करता येईल. रेडरला खूप खोलवर जावं लागेल. जबरदस्त लायन जंप पाहायला मिळाली. रेडिंग मध्ये जबरदस्त आता कामगिरी होताना दिसते वेळवण संघाकडून. बाबूला सुद्धा इथे मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय, तुला वेळ घेतला जातोय कारण बाद झालेला खेळाडू मैदानाच्या बाहेर पोहोचलाय. एक सिंगल पॉइंट जय हनुमान वेळवण संघाच्या खात्यामध्ये. इथे जर्सी क्रमांक चार रेग्युलर रेडर मैदानाच्या बाहेर आहे, त्यामुळे सपोर्ट रेडर्सना आता रेडिंग मध्ये कामगिरी पाहावी लागते. जे रेग्युलर डिफेंडर आहेत त्यांना रेडिंग मध्ये कामगिरी करावी लागते. इथे निदान रेषेवरती हा चाललेला खेळ, आपल्या खेळाडूंना जर रिलाईव्ह करायचं असेल तर टच पॉइंट आणावे लागतील. इथे आता मात्र दोनचा डिफेन्स, दोनच्या डिफेन्स मध्ये काल या खेळाडूने एक चांगली कामगिरी केली. संकेत काल खूपच दोन्ही आघाड्यांमध्ये चांगली कामगिरी, अष्टपैलू कामगिरीच्या जोरावरती संघाला तो सेमीफायनल मध्ये घेऊन आलाय. आणि इथे मात्र एका खेळाडूला निश्चितच इथे बाद केलाय. एक मात्र खेळाडू शिल्लक. इथे ऑल आउटची नामुष्की उडवलेली आहे जय हनुमान झरेवाडी संघावरती आणि इथे देखील बाद होतोय. पहिला ऑल आउट येतोय जय हनुमान झरेवाडी संघावरती. One plus two three point जात आहेत वेळवण संघाच्या खात्यामध्ये. पॉइंट टेबल आपण पाहूया. चार गुणांनी इथे आघाडीवर वेळवण संघ. जर्सी क्रमांक आठ संकेत, अष्टपैलू असा खेळाडू डिफेन्स मध्ये असेल किंवा रेडिंग मध्ये असेल, दोन्ही डिपार्टमेंट मध्ये आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी करताना संकेत. ऑल आउट नंतर ऑल इन. प्रज्वल डिफेन्स पासून खूपच दूर आहे, परंतु संकेत याच्या माध्यमातून वारंवार प्रज्वल याच्यावरती अटेम्प्ट होताना दिसत आहे. तिथे बोनस अटेम्प्ट मान्य केला जातोय आणि बोनसमुळे निश्चितच लीड जी आहे ती कुठेतरी वाढताना दिसते. प्रज्वल याला बाद करण्याचा निश्चितच प्रयत्न असेल आणि एक डिफेंडर दोन गुण, एक डिफेंडर एंड लाईनला टच, मध्य रेषेला इथे टच होताना पाहायला मिळाला आणि त्यामुळे जर्सी क्रमांक आठ संकेत चांगलं रेडिंग डिपार्टमेंट या खेळाडूने सांभाळलंय आतापर्यंत. क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये सिद्धेश याच्या समोर पुन्हा एकदा प्रज्वल, जर्सी क्रमांक दोन. प्रत्येक सामन्यामध्ये वेगवेगळ्या जर्सीमध्ये खेळताना दिसतोय. इथे मात्र एक एक लगावली गेली. काल मात्र या खेळाडूने कमाल केली होती, परंतु इथे मात्र त्या पद्धतीची कमाल करता येत नाहीये. जर्सी क्रमांक आठ संकेत रेडिंग मध्ये चांगली कामगिरी करतोय. आतापर्यंत या खेळाडूला टॅकल करणं खूप अवघड झालंय जय हनुमान झरेवाडी संघाला, त्यामुळे वारंवार त्याच्या माध्यमातून रेड होत आहेत आणि इथे डुबकी लगावली गेली आणि जबरदस्त डुबकी पाहायला मिळाली. दोन गुणांची कमाई. पुन्हा एकदा प्रज्वल, सहाचा डिफेन्स, इथे बोनस अवेलेबल आहे. लाईन कट होते, बोनस मिळणार नाही. पाचचा डिफेन्स, जर्सी क्रमांक दोन. थोडासा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण पाचच्या डिफेन्स मध्ये पॉइंट घेणं ही तितकंसं सोपं नाहीये. तेरा नऊ असा पॉइंट टेबल आहे, चार गुणांची संघाकडे आघाडी आहे, त्यामुळे कुठेतरी थोडासा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय वेळवण संघाकडून, कारण प्रज्वल याच्याकडून मात्र या गेम मध्ये अतिशय तीव्रता आणण्याचा प्रयत्न केला जातोय. वारंवार त्याच्या माध्यमातून पॉइंट शिकावा. इथे मात्र बोनस मिळतोय. खूप कमी वेळामध्ये बोनस घेऊन तो आपल्या संघाकडे परत जातोय आणि बोनसमुळे निश्चितच आघाडी कमी करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होतोय. इथे सुद्धा पुन्हा एकदा पाचचा डिफेन्स, वारंवार पाचच्या डिफेन्स मध्येच संघ खेळताना दिसतोय. समोरच्या बाजूला प्रज्वलच्या माध्यमातून बोनसच्या स्वरूपात पॉइंट आणले जात आहेत आणि अशा पद्धतीने लीड कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. जर्सी क्रमांक चौदा, पुन्हा एकदा संत पद्धतीची ही रेड, कोणताही आक्रमक पावित्र्य या रेड मध्ये दिसत नाहीये. हे सहाचा डिफेन्स, पुन्हा एकदा बोनस अवेलेबल आहे संघाकडून. प्रज्वल याला आणि दोन टच पॉइंट खेळाडूंना रिलाईव्ह इथे केलं गेलंय. दोन टच पॉइंटच्या आता एका गुणाची आघाडी राहिली. थर्ड रेड आहे वेळवण संघाकडे, फक्त एका गुणाची आघाडी. तिसरी चढाई, इथे पॉइंट घ्यावा लागेल. बोनस सुद्धा अवेलेबल आहे. कोपरा रक्षकावरती टोटचा प्रयत्न. सिद्धेश शंकरे आतापर्यंत कामगिरी थोडीशी थोडीशी गरमागरमी कमी करायची आहे. अशा पद्धतीचे डॅश टॅकल. इथे तीनचा डिफेन्स आहे. तीनच्या डिफेन्स मध्ये सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर्सी क्रमांक दोन प्रज्वल. इथे आणखीन एक टच पॉइंट प्रज्वल याच्या खात्यामध्ये जातोय. फक्त दोन खेळाडू इथे शिल्लक राहिले. इथे टच पॉइंट आणावा लागेल. आपल्या साथी खेळाडूंना रिलाईव्ह करावं लागेल आणि रिलाईव्ह करण्यासाठी टच पॉइंट आणणं गरजेचं आहे. इथे बोनस सुद्धा अवेलेबल आहे. चौदा काढला गेलाय आणि मैदानाच्या बाहेर रस्ता दाखवला गेलाय रेडरला. एक मात्र खेळाडू शिल्लक राहिलेला आहे जो आता रेडिंग वरती असेल. इथे जर या खेळाडूला टॅकल केला गेला तर तिथे मात्र एक आणि अतिशय सोप्या सहज पद्धतीने हा टॅकल केला गेला. बोनस मात्र दिला जातोय वेळवण संघाकडे, परंतु तीन गुणांची कमाई इथे जय हनुमान झरेवाडी संघासाठी. अठरा चौदा असं गुणफलक होतोय. जर्सी क्रमांक दोन ऑल आउट नंतर पुन्हा ऑल इन जय हनुमान वेळवण संघ. निश्चितच आता जय हनुमान वेळवण संघाकडून शर्थीचे प्रयत्न केले जातील, कारण संघ पिछाडीवर पडलाय. पहिल्या हाफ मध्ये सुरुवातीला जी काही आघाडी मिळवली होती ती कुठेतरी गमावलेली दिसते जय हनुमान वेळवण संघाने. त्यासाठी आता प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. ही जी छोटीशी आघाडी आहे ती तोडण्याचा प्रयत्न करावा लागेल. इथे बोनस पॉईंट मिळतोय जय हनुमान झरेवाडी संघाच्या खात्यामध्ये. संकेत जर्सी क्रमांक आठ या खेळाडूने चांगला खेळ केलाय जय हनुमान वेळवण संघासाठी. आणि इथे मात्र बोनस मान्य केला जातोय. बोनसच्या माध्यमातून निश्चितच एक गुण कमावलाय संकेत याने. जर्सी क्रमांक दोन प्रज्वल, एक मुख्य खेळाडू ज्याच्या आजूबाजूला जय हनुमान झरेवाडी संघ खेळत असतो. इथे कॉर्नर वरती एक चांगला अटेम्प्ट होता. वेळ घेतोय कारण संघाकडे छोटी का होईना लीड आहे. इथे मात्र बोनस मिळालेला नाही. जर्सी क्रमांक आठ संकेत रेडिंग मध्ये पॉइंट आणावे लागतील, कारण डिफेन्स मध्ये कुठेतरी पुन्हा एकदा डिफेन्स चालताना दिसत नाहीये. सुरुवातीला मात्र चांगला डिफेन्स काम करत होता जय हनुमान वेळवण संघाचा. तिथून मात्र आता डिफेन्स मध्ये पॉइंट येताना दिसत नाहीत. रेडिंग मध्ये पॉइंट आणावे लागतील. प्रयत्न केला गेला परंतु संपूर्ण डिफेन्स इथे तुटून पडलाय.
एक टॅकल पॉइंट, आणखीन थर्ड रेड, तिसरी चढाई आहे. जर्सी क्रमांक दोन प्रज्वल. इथे बॅक होल्ड केला जातोय आणि प्रयत्नांची पराकाष्ठा कमी पडते प्रज्वल याची. जबरदस्त टॅकल बनावं लागेल इथे, कॉम्बिनेशन टॅकल. एका मोठ्या रेडरला इथे मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. इथे जर्सी क्रमांक आठ संकेत याच्या माध्यमातून रेडिंग वरती. इथे प्रज्वल कलमडे मैदानाच्या बाहेर आहे आणि आता मात्र जय हनुमान वेळवण संघाकडून प्रसाद सपोर्ट रेडर प्रज्वल मैदानाच्या बाहेर असताना पुन्हा एकदा संकेत, वारंवार संकेत याच्या माध्यमातून रेड होत आहेत, कारण रेड मध्ये संकेत एक मात्र असा रेडर आहे जो जय हनुमान वेळवण संघाकडून यशस्वी ठरलेला आहे. इथे किती गुण? दोन गुण. जबरदस्त रेड म्हणावे लागेल. प्रसाद याला आता मात्र टच पॉइंट आणावा लागेल, कारण संघ कुठेतरी पिछाडीवर पडलेला दिसतोय आणि प्रसाद देखील मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जबरदस्त कॉम्बिनेशन टॅकल. आता मात्र फक्त तीन खेळाडू शिल्लक आहेत जय हनुमान झरेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. इथे सुपर टॅकलची संधी आहे, परंतु संकेत याचा इथे टॅकल केला जातोय. सुपर टॅकल, दोन गुण आणि रिलाय होऊन हमी मैदानामध्ये आलाय प्रज्वल. जर्सी क्रमांक दोन. आता मात्र गरमागरमी चांगलीच वाढलेली दिसते मैदानावरती आणि आणखीन एक टच पॉइंट जय हनुमान झरेवाडीच्या खात्यामध्ये. पहिला सेमी फायनल आहे आणि ज्या पद्धतीने सेमी फायनल होणं अपेक्षित आहे त्या पद्धतीचा सेमी फायनल इथे आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक दोनच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण हलवण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रज्वल मात्र डिफेन्स पासून खूपच लांब आहे. टाइम आउट घेतला जातोय जय हनुमान झरेवाडी संघ.
शेवटची पाच मिनिटं. एकोणीस तेवीस, चार गुणांची आघाडी जय हनुमान झरेवाडी संघाकडे. जर्सी क्रमांक दोन, पाचच्या डिफेन्स मध्ये प्रज्वल, आणखीन एक पॉइंट. एवढ्या मोठ्या रेडरला मध्यरेषेच्या इतक्या जवळ डॅश करणं सुद्धा तितकंसं सोपं नाहीये. टोटलचा प्रयत्न, चारचा डिफेन्स. मैदानावरती गरमागरमी आहे, प्रेक्षकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह आहे. थर्ड रेड, तिसरी चढाई आहे. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. शेवटची चार मिनिटं सामना संपण्यासाठी इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. थर्ड रेड आहे, बिना पॉइंट वापस येता येणार नाही. बाबू, दोन्ही बाजूला एक एक पॉइंट. अजून एक डिफेंडर सुद्धा मैदानाच्या बाहेर जातोय. पंचवीस वीस स्कोर बोर्ड, पाच गुणांचा फरक, पाच गुणांचा फरक. चार मिनिटांचा वेळ बाकी. प्रत्येक रेड मध्ये पॉइंट घ्यावा लागेल जय हनुमान वेळवण संघाला, जर ही लीड कापायची असेल तर. पहिल्यांदा एखाद्या संघाने ही कामगिरी केलेली आहे की आपल्यावर असलेली लीड फोडून काढत समोरच्या संघाला. तर काही एक चांगला रेडर आहे ज्याच्या माध्यमातून चांगली पॉइंटची कमाई झाली. जर्सी क्रमांक आठ संकेत, जर्सी क्रमांक आठ रेडिंग वरती. शेवटची तीन मिनिटं, इथे संकेत याला थोडीशी कमाल दाखवावी लागेल. या रेड मध्ये एक किंवा दोन पॉइंटची कमाई करावी लागेल, परंतु सिद्धेश कणबडे इथे अँकल होल्ड जबरदस्त पाहायला मिळतोय आणि त्याला सपोर्ट देखील मिळतोय. प्रसाद थर्ड रेड, तिसरी चढाई, इथे सुपर टॅकलची नामी संधी सुद्धा आहे. इथे जर सुपर टॅकल झाला तर वेळवण संघाला दोन गुणांची कमाई करता येईल. पाहूया प्रसाद, इथे यश मिळतंय का नाही? चवडा काढला गेला, डबल अँकल होल्ड आणि इथे दोन गुणांची कमाई होईल. सुपर टॅकल. बावीस सव्वीस, चार गुणांचा फरक. इथे बोनस दिला जातोय, तीन गुणांचा डिफरन्स. तेवीस सव्वीस असा गुणफलक, तीन गुणांचा फरक. प्रज्वल कळंबडे जर्सी क्रमांक दोन, चारच्या डिफेन्स मध्ये शेवटची दोन मिनिटं वेळवण संघाला चतुराई चपळाई दाखवावी लागेल. अभि पाहूया कोणता डिसिजन घेतोय, कारण डिफेन्स मध्ये खोलवर जाणं महागात पडू शकतं. तीन गुणांचा फक्त फरक आहे.
काही मिनिटं आणि काही सेकंदांचा खेळ इथं बाकी. पाहूया, तीन गुणांचा फरक. इथे बोनस अटेम्प्ट करण्यात आहे. अँकल पकडला गेला, बोनस मात्र दिला जातोय. दोन्ही साईडला एक एक गुण, अजूनही तीनच गुणांचा फरक आहे. परंतु प्रज्वल या रेड मध्ये जास्तीत जास्त सेकंद खर्ची घालण्याचा प्रयत्न करेल. इथे तीनचा डिफेन्स आहे, जर त्याला टॅकल केला गेला तर दोन गुण समोरच्या संघाला मिळतील आणि ते खूप महागात पडू शकतं संघाला. त्यामुळे आपला वेळ घेतोय, मध्य रेषेवरती येऊन थांबतोय आणि जास्तीत जास्त सेकंद खर्ची करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटचं एक मिनिट. सत्तावीस आणि चोवीस, तीन गुणांचा फरक. तिसऱ्या चढाईचा, इथे तिसरी चढाई, थर्ड रेड. इथे जर टॅकल झाला तर दोन गुणांची कमाई होईल, कारण सुपर टॅकलची नामी संधी आहे. एका गुणाचा फक्त फरक उरलाय, गुणाचा फक्त फरक उरलाय. पाहूया जय हनुमान वेळवण संघ, जर्सी क्रमांक दोन. इथे प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल पॉइंटची कमाई करण्यासाठी. किती पॉइंट? चार पॉइंट. सामना संपतोय. अंतिम गुणफलक आपण पाहूया.